एकीकडे शेतकरी पिकाचे नुकसान होत असल्याने गांजाची लागवड करण्याकरिता सरकारला परवानगी मागत असतानाच buldhana जिल्ह्यात येत असलेल्या लोणार येथील शेतातून पोलिसांनी कोट्यवधी रुपयांची लागवड केलेली गांजाची झाडे जप्त करून आरोपीस अटक केली. buldhana स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची ही जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील एका शेतात छापा टाकून शेतातील गांजाची झाडे जप्त केली आहे. लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील गट नंबर एकशे एक्क्याऐंशी मधील अनिल धुमा चव्हाण यांच्या तीन एकर तुरीच्या शेतात गांजाच्या झाडाची लागवड केलेली होती. शेकडोंच्या संख्येने असलेली ही गांजाची झाडे चार ते पाच फूट उंच झाली होती. दरम्यान buldhana स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात एका पथकाने छापा टाकला असता सदर शेतामध्ये तुरीच्या पिकाआड मधोमध ठिकाणी अंदाजे तीनशे ते चारशे गांजाच्या झाडाची लागवड केल्याचे आढळून आले. दरम्यान खात्री पटल्यानंतर पथकाने सदर गांजाचे झाडे उपटून जप्त केले. आरोपी अनिल चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तथापि शेकडोंच्या संख्येने असलेली ही गांजाची झाडे एक कोटी चाळीस लाख रुपये किमतीची असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी गुलाबराव वाघ यांनी दिली आहे. तसेच आरोपीचा एकोणीस डिसेंबरपर्यंत पी सी आर घेण्यात आला आहे.